ही पानं आहेत अळूची. आपण आज अळूवडीची रेसिपी पाहणार आहोत. नमस्कार मंडळी, मी सुवर्णा पाटील, Daryachi Nakhvin या मराठी यूट्यूब चॅनलवर आपलं मनपूर्वक स्वागत आहे. आपण आज अगदी साध्या सोप्या पद्धतीत आणि झटपट बनणारी अळूवडी पाहणार आहोत. चला तर मी त्यासाठी काही काही साहित्य घेतले ते पाहूयात. आपण इथे ही अशी अळूची पानं घेतलेली आहेत, त्याचा देठ बघू शकता, असं काळपट काळ्या कलरचा आहे. दुसरी जी पानं असतात ना, जी अति खाजरी असतात, त्याचा देठ ना हा अगदी हिरवा असतो. तर मार्केटमधून जरी तुम्ही पानं घ्याल ना तरी बघून घ्या, हिरव्या देठाची अजिबात घेऊ नका, कारण ती खूपच खाजरी असते. ही पण असतात पण काही कमी प्रमाणात असतात. आता आपण ही पानं स्वच्छ धुवून घेऊयात आणि याचे जे हे देठा वगैरे आहेत ना, या शिरा, त्या काढून घेऊयात सुरीने. चला झटपट तयारीला लागूयात. हे देठ आपण सर्वप्रथम सेपरेट करून घेऊयात, म्हणजे कसं पानं धुवायला आपल्याला बरं पडेल. पानं धुवून झाली आणि देठ कापून झाले ना, त्याचे जे शिरा असतात त्या कापून झाल्या ना की नंतर आपण त्याला कोकम आगळच्या पाण्यात अगदी 15-20 मिनिटांसाठी भिजत ठेवणार आहोत, कारण की त्याचा जो खाजरेपणा आहे ना तो गेला पाहिजे. पानं स्वच्छ धुवून घेतलेली आहेत. आता आपण ह्या पानांच्या मागचं जी स्ट्रीम असते ना, म्हणजेच हा जो देठ आहे तो सुरीने कापून घ्यायचा आहे आणि बाकीचे हे बारीक बारीक असतात ना या शेरा, त्या आपण लाटण्यानेच लाटून घ्यायच्या आहेत. सुरीने आपण सर्वप्रथम ही दांडी कापून घेऊयात. जे जाड शेर आहे ते आपण कापून घेऊयात. अशी वरचे वर कापून घ्या. असा धागा ओढून घ्यायचा आहे त्याचा. आणि जे उरलेल्या बारीक शेरा आहेत ना या बाजूच्या, त्या आपण अशा लाटूनच घ्यायच्या. मधल्या शेरेवर असा दाब देऊन घ्यायचा. व्यवस्थित या शेरा अशा दाबून घ्यायच्या, जेणेकरून आपल्याला ह्याचा व्यवस्थित रोल तयार करता येईल. अशाच पद्धतीने मी सगळी पानं अशी लाटून घेते. सगळी पानं लाटून झाली की आपल्याला कोकम आगळच्या पाण्यामध्ये ही पानं भिजत ठेवायची आहेत 15 मिनिटांसाठी, जेणेकरून त्याचा जो काही एक्स्ट्रा असा खाजरेपणा असतो ना तो निघून जाईल. तसंही आपण वाटणामध्ये जे म्हणजे पिठाचं बॅटर तयार करणार आहोत त्यामध्ये आपण चिंचेचा कोळ घालणार आहोत, त्याने खाजरेपणा कमी होतोच.
इथे मी थोडं पाणी घेतले, त्यात थोडं कोकम आगळ घालून घ्यायचं आहे, जेणेकरून ही पानं आपल्याला त्यात डुबवता येतील. 15 मिनिटांसाठी आपण ही पानं यात टाकून ठेवायची आहेत. या पानांचा एक्स्ट्रा खाजरेपणा असेल ना तो निघून जाईल. ठीक आहे, 15 मिनिटे ठेवून देऊयात आपण बाजूला. तोपर्यंत आपण मसाला तयार करून घेऊयात. ह्या बाउलमध्ये आपण बेसन पीठ घेऊया. इथे 2 वाटीभर एवढं बेसन पीठ घ्यायचंय आपल्याला. 3 चम्मच एवढं तांदळाचं पीठ घेते. इथे मी अद्रक लसूणची पेस्ट तयार करून घेतलेली आहे. अद्रक लसूण आणि मिरच्या घेतलेल्या आहेत. 1 मोठा चम्मच एवढा पेस्ट आहे. इथे 1 चम्मच भर एवढं खोबऱ्याचं वाटण तयार करून घेतले, ते घालून घेऊया. थोडं हिंग घ्यायचं आहे, चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. हळद घ्यायची आहे. इथे 1 चम्मच मी माझ्या घरातला कोळी मसाला घेत आहे. इथे मी जिरं आणि धनेची पूड तयार करून घेतली आहे. अगदी पावडर नाही केली, अशी रफ आहे ती घ्यायची आहे. 2 चम्मच भर एवढी आपण घेतोय. इथे मी चिंचेचं पाणी तयार करून घेतलेलं आहे, ते घालून घेऊया. तुम्हाला हवं तर त्या चिंचेच्या पाण्यामध्ये तुम्ही थोडासा गूळ घेऊ शकता, आपण नाही घेतलाय, तुमच्या आवडीवर डिपेंड आहे, तुम्हाला हवं तर तुम्ही घेऊ शकता. आता हे सगळे जिन्नस आपण एकजीव करून घेऊयात आणि गरजेनुसार पाणी घ्यायचंय आपल्याला याच्यात. बाहेर मस्त भन्नाट पाऊस पडतोय, अगदी धो-धो, आणि आपण त्यासोबत इथे अळूवडीची रेसिपी बनवतोय. 1 चम्मच गरम मसाला घेऊयात आणि 1 चम्मच भर एवढे तीळ घेते मी. अळूवडी फ्राय केली ना की ते तीळ खायला खूप छान लागतात. गरजेनुसार आपण पाणी घालून घ्यायचंय. एकदमच पाणी ओतू नका, कारण आपल्याला इथे ना रनी बॅटर नाही तयार करायचंय, अगदी घट्टसरच ठेवायचंय.
अगदी थोडं थोडं करून गरजेनुसार पाणी घालून घ्यायचंय. अगदी रनी बॅटर तयार केले ना, म्हणजे अगदी पातळ बॅटर तयार केलं ना की काय होईल, आपण जे पानांचा रोल तयार करणार आहोत ना त्याच्यातून सगळं आपलं जे बॅटर आहे पिठाचं ते बाहेर निघून जाईल आणि मग आपल्या अळूवड्या परफेक्ट बनणार नाहीत. पाणी घालून घेऊ पुन्हा पुन्हा एकदा मिक्सअप करूया. इथे आपलं बॅटर रेडी झालेलं आहे. आता कोकम आगळमध्ये जी आपण पानं भिजत ठेवलेली आहेत ती काढून घेऊयात बाहेर. पानं आपण कोकम आगळच्या पाण्यातून बाहेर काढून घेतलेली आहेत. आता आपण त्याच्यावर पीठ लावून घेऊयात, म्हणजे त्याचे आपल्याला रोल तयार करून घ्यायचे आहेत. पानाची ही सरळ बाजू आहे, आपल्याला पलटी बाजूने पीठ लावून घ्यायचं आहे. या पानाला असं पलटी करून घेऊयात, ठीक आहे. आणि हे जे बॅटर आपण तयार केलेलं आहे ते लावून घेऊया. बॅटर अगदी घट्टच ठेवायचंय, बघू शकता किती घट्ट ठेवलंय मी, अगदी पातळ नाही करायचंय. पातळ बॅटर केलं की काय होईल, हे जे आपण रोल तयार करणार आहोत ना त्यातून ते सगळं पीठ बाहेर निघेल. असं घट्ट सरच ठेवायचं आहे आणि सगळीकडे व्यवस्थित लावून घ्यायचं. पहिल्या पानाला सगळा मसाला लावून झालेला आहे व्यवस्थित. आता हे दुसरं पान घेतोय आपण आणि ते ह्या पानाच्या अशा ऑपोजिट साईडला ठेवायचं आहे, ठीक आहे, म्हणजे उलट्या साईडने ठेवायचं आहे. पुन्हा आपण पीठ घालून घेऊया सगळ्या पानावर आणि व्यवस्थित आपल्याला पसरवून घ्यायचं आहे पीठ. आमच्या इकडे यांना पातोऱ्या बोलतात, महाराष्ट्रीयन लोक अळूवड्या बोलतात, गुजराती लोक पात्रा बोलतात. तुमच्याकडे या रेसिपीला काय बोलतात ते कमेंट करून नक्की सांगा. पुन्हा एकदा आपण हे तिसरं पान घेतोय आणि ते असं ऑपोजिट साईडने ठेवून देतोय. पीठ लावून घेऊया व्यवस्थित. तुम्हाला हवं तर तुम्ही थोडं गूळ घेऊ शकता, जर तुम्हाला गोड पातोऱ्या आवडत असतील तर. आपण फक्त चिंचेचा कोळ घेतलाय. आता हे शेवटचं अगदी छोटं पान आहे ते लावून घेतले आपण, त्याला हे पीठ लावून घेऊया व्यवस्थित. असंच एक एक ऑपोजिट साईडने पान लावत जा.
आता ही सगळी पानं आपण फोल्ड करायची आहेत. हे बघा या पद्धतीने, आणि पुन्हा पीठ लावून घ्यायचंय. ठीक आहे, हे बघा असं वरची साईड ही आपण अशी आतमध्ये दाबून घ्यायची आहे आणि पीठ लावायचं आहे जेणेकरून ते सुटणार नाहीत. हे बघा असं हे पान हे असं आतमध्ये लावून घ्यायचंय, खेचून घ्यायचंय आणि पीठ लावून घ्यायचंय. ठीक आहे, आता ही बाहेरची बाजू आहे ती फोल्ड करायची आहे आपल्याला. अगेन आपण पीठ लावून घेतोय. पुन्हा इकडची बाजू फोल्ड करायची आहे, पुन्हा वरतून पीठ लावायचं आहे. खूप साधी सोपी पद्धत आहे. आता हा रोल आपल्याला तयार करायचा आहे. अगदी हलक्या हाताने रोल तयार करून घेतोय आपण. एकीकडे मी स्टीमर ठेवलेला आहे पाणी गरम करण्यासाठी. तुम्हाला हवं तर तुम्ही हा रोल धाग्याने सुद्धा बांधून घेऊ शकता. इथे आपल्याला धाग्याने बांधून घ्यायची गरज नाही वाटत आहे. मस्त रोल तयार झालाय, बघू शकता. थोडंसं पीठ असं वरतून लावून घेऊया आपण. हा, इथे आपला हा रोल तयार झालेला आहे. आपण हा बाजूला ठेवून देऊयात आणि उरलेली काही पानं आहेत आपण त्याचाही रोल तयार करणार आहोत. इथे आपले रोल तयार झालेले आहेत, ते आपण वाफवून घेऊयात. स्टीमर ऑलरेडी मी गरम करायला ठेवलेलंच आहे. छोटा असं झाला. मी केळीचं पान लावून घेतलंय. तुमच्याकडे केळीचं पान नसेल तर तुम्ही खाली ना तेल लावून घ्या, म्हणजे हे रोल खाली चिटकणार नाहीत. पाणी छान उकळलंय. आता हे भांडं आपण वरती ठेवून देऊयात आणि झाकण द्यायचंय. आणि 15 मिनिटांनी आपण चेक करून बघूयात ते चांगले वाफलेत का नाहीत ते.
अगदी 10 मिनिटातच आपला लोंढा इथे तयार झालेला आहे. खूप गरम आहे. आपण तो बाहेर काढून घेऊयात आणि त्याच्या वड्या पाडून घेऊयात.
अळूवडीचा रोल इथे आपला मस्त तयार झालाय. आता आपण कापून घेऊयात. गरम गरमच कापू नका, नाहीतर काय होईल त्याचे ना तुकडे पडतील, व्यवस्थित असे स्लाइस तयार नाही होणार. म्हणून जरा थंड झाला की मग त्याचे असे स्लाइस करा.
इथे आपल्या पातोऱ्या तयार झालेल्या आहेत. आम्ही याला ना पातोऱ्या बोलतो, तुमच्याकडे काय बोलतात ते कमेंट करून नक्की सांगा. आता आपण याला फ्राय करून घेऊयात. इथे तव्यामध्ये मी तेल घालून घेते. तुम्हाला हवं तर तुम्ही डीप फ्राय करून घेऊ शकता किंवा शॅलो फ्राय करून घेऊ शकता. पण एक एक करून वड्या सोडायच्या आहेत. एका साइडून त्या जरा क्रिस्पी झाल्या, आपण आता त्या पलटी करून घेऊयात. म्हणजे दुसऱ्या साइडूनही आपण ते शिजू द्यायचे आहेत. दोन्ही साइडून छान अशा क्रिस्पी झाल्या की आपण लगेच गॅस बंद करून घेऊ आणि प्लेटिंग करून घेऊ. खूप छान सुगंध सुटलाय अळूच्या पानांचा आणि यात जो मसाला आपण वापरला आहे त्याचा स्पेशली चिंचेचा जो कोळ आपण टाकलाय, छानपैकी याचे मसाले टाकलेत त्यात, खूप छान असा सुगंध घरभर पसरलाय. मस्त खमंग खुसखुशीत आणि चवदार अशी आपली अळूवडी इथे तयार झालेली आहे. म्हणजेच पातोऱ्या इथे आपल्या तयार झालेल्या आहेत. माझा आजचा हा पातोऱ्यांचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. अजूनही माझं चॅनल कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवनवीन रेसिपींसोबत. तोपर्यंत बाय बाय.